बालमित्रांनो, कसे आहात? छान मजेत आहात सगळेजण? अरे वा! आणि हो, आपण या नवीन C B S E अभ्यासक्रमामधील छान अभ्यासाचा आनंदसुद्धा घेत आहात बरं का? याचा जास्त आनंद आहे. आता आपल्या या नवीन अभ्यासक्रमामधील Grade one My English Graded Reader one. पहा, अतिशय सुंदर असं हे बोलकं पुस्तक आपल्यासमोर येतंय. आपण दररोज हे पाहत देखील आहात, हो की नाही? आज आपण या C B S E अभ्यासक्रमामधील खूप छान पोयम पाहणार आहोत बरं का. अरे वा, सगळ्यांचे चेहरे अगदी आनंदाने उत्साहाने दिसत आहेत. सगळ्यांना कविता आवडते. चला तर आपण प्रत्यक्ष ती कविताच पाहूयात आणि गाऊयात देखील. पोयमचं नाव आहे नंबर्स राईम. पहा, ही फार पुढे आहे आपल्या पाठ्यक्रमामध्ये, पण मध्येच मी आपल्या आनंदासाठी, आपल्याला आवडते म्हणून मी ही पोयम ही आपल्याला गाऊन दाखवणार आहे. तुम्ही सुद्धा त्याच चालीमध्ये अगदी ही पोयम आपण गाणार आहोत. गाणार मग माझ्या मागे? पहा बरं, छान. Numbers rhyme. One two one two, let's go to the zoo. One two one two, let's go to the zoo. Three four three four, play more and more. Three four three four, play more and more. Five six five six, let's use the tricks. Five six five six, let's use the tricks. Seven eight seven eight, change the date. Seven eight seven eight, change the date. Nine ten nine ten, see a lion in a den. Nine ten nine ten, see a lion in a den. छान मजा आली. पहा, अतिशय सावकाश अशा पद्धतीने मी चालीवरती ही पोयम अगदी छान आपल्याला म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, गाऊन दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चित आपण ही कविता, ही पोयम छान आवाजामध्ये अगदी तशीच पुन्हा पुन्हा ऐकून आपण ही नंबर्स राईम गाणार आहात. गाणार की नाही मग? चला तर करा पाहू सुरुवात.